मंगलम शुभमंगल
सावधान.
कस्तु
नमस्कार मित्रांनो, kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल कार्तिकी एकादशी झाली आणि आज द्वादशी आणि द्वादशीला आमच्याकडे तुळशीचे लग्न असतात आणि पहिल्यांदा आमच्या गावामध्ये देवळामध्ये तुळशीचे लग्न लागतात, मग तुळशी विवाह असतो आणि त्यानंतर गावामध्ये पूर्ण लागतात. चला तर चला देवळामध्ये इकडे बघू शकता पूर्ण इकडे म्हशी आहेत. हट हट बघू शकता इथं म्हशी पूर्ण भात सुकत घातलाय आणि ह्या कोणाच्या मोकाट म्हशी असतात ना, वाट लागले, पूर्ण भात खाऊन टाकला. हट गुराखांचं लक्षण आहे. ही देवळातील तुळस आहे, लाल मातीने रंगवलेली आणि वरती चुन्याची रांगोळी काढलेली ओला ओला चुन्यावरती आणि चांगले डेकोरेशन केले वरती बघू शकता इकडे पूर्ण चारी साईडने डेकोरेशन केले, वरती चुन्याचे टिपके मारले, पूर्ण लाल मातीने सजवले. आणि हा एक पारंपरिक पद्धत आहे. हा दिवा बनवला आहे, हा कारेटाचा दिवा आहे आणि आतमध्ये तेल टाकले, वाट टाकलंय आणि हा आपल्या इकडे करा बाबा आरती घेऊन येतात ते दिसते इथेही आणि नवरा नवरी आहे. चला अक्षता घ्यायला सुरुवात झाली इकडे. नारायण अक्षता दिली. अंतरपाट धरा, टावेलाचा अंतरपाट.
शुभमंगल स्वस्ते श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमां चिंतामणिस्तेउरं लेण्याद्रे गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे जनसंस्थित गणपते कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
कस्तुट पटले वक्षास्थले कौस्तुभम नासाग्रे वरमौक्तिका करतले वेणू करे कंकणम सर्वांगे हरिचंदन सुललितरा गृहोत्के मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजांत्री बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल यान मंगलम महेंद्रस्य प्राप्ते देवे समागमे ऋषिभिस्तु यामानस्य तत्ते भवतु मंगलम सा.
चला प्रसाद होतो. हा नसा मित्रांनो बघू शकता गावामध्ये लग्नाला सुरुवात झाली, तुळशीच्या लग्नाला सुरुवात झाली इकडे. ही आमची वरात मंडळी. मित्रांनो बघू शकता तुळशीमध्ये नवरा नवरी आहे इकडे बसल्यात बरोबर.
काकडीत बसल्या. अहो त्या काकडीतून बाहेर काढा.
हे दोन नवरा नवरी आणि तुळशीमध्ये ही नवरा नवरी आणि हा करा. ए
भावना येईपर्यंत टाइमपास. रामे देवता कुलदेवता ग्रामदेवता तस्य तुल्य वेगम आनंद अति समीप अति शुभ लग्न.
प्रसादी जमा करतोय, संदीप जमा करतोय.
मेवणं बसवायचा, आरत करायची, बकरा व्हायचा, पाटील यायचा नाही तू. हाय थाय ते काय नाही गेलं, पळालं नाही.
मित्रांनो, गावातून एक एक तुळशीचं लग्न लावत आलं आलो आपण आलो इकडे. ह्या तुळशीचं लग्न असणार आहे आता. मस्त रांगोळी काढली इकडे. मित्रांनो, रात्रभर आता मी तुळशीचं लग्न लावतोय आणि मंडळी गावातून चालते. आणि आता मी एका ठिकाणी एका ओटीवरती बसले आणि एका साईड लग्न पण लावतायत. खूप धमाल असते गावामध्ये, अशी एन्जॉय असतो ना. बघा, सनई वाजायला सुरुवात झाली. हीच आहे गावची खरी धमाल.
करो दरो नेता दूर करो शुभ मंगलम. तुमच्या काय करावे, एक तास केले, दोन तास केले, कार्तिकी शुभ मंगलम. रांगाली ते कापची बोंड बाजारी शुभ मंगलम. साधे घरी साधे काय ते बोंड ते कापून खाते कापून धर्म सुहावे शुभ मंगलम. ते धर्म सुहावे ते बघून दोघांच्या गली वाहिले शुभ लग्न शुभ मंगलम.
सकाळपासून तर आतापर्यंत व्हिडिओ कसला, आपण सकाळपासून देवळात गेलो, तुळशीचे विवाह लावला संध्याकाळी. नंतर पहिला देवळामध्ये तुळशीचा विवाह लागतो आणि आता संध्याकाळच्या रात्रीच्या वेळी गावामध्ये पूर्ण गावात तुळशीचे लग्न लावले. आणि आतापर्यंत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care. तुळशी लग्न लावून आलात काय?